ठिकाणी आपले अ, सर्वांचे लाडके मित्र समाधान गुंड यांचा अ, प्रशांत मालक अ, परिचारक यांच्या हस्ते या ठिकाणी आपल्या पांडुरंग परिवारामध्ये भाजप पक्षामध्ये त्यांचं अ, प्रवेश झालेला आहे. तर सर्वप्रथम आपण सर्वांनी त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करूया आणि भविष्यामध्ये ज्या ज्या काय भाजप सरकारच्या योजना आहेत, नरेंद्र मोदी सरकारने ज्या योजना राबवलेल्या आहेत, म, आपले राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यां- यांनी ज्या ज्या काय राज्यासाठी योजना राबवलेल्या आहेत त्या सर्वांचा सगळ्यात जास्त जर अभ्यास कोणाचा असेल तर तो समाधान गुंड यांचा आहे आणि त्यांचा गावाशी खूप मोठा संपर्क आहे. ते आमचे जुने मित्र आहेत, परंतु अ, काही कारणामुळं थोडं इकडे इकडे झालं होतं, पण आज ते पूर्ण ताकदीनं आपल्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी, आदू मालक आणि राहुल काका यांच्या पाठीशी उभा राहून हे अ, चांगल्या पद्धतीनं काम करणार आहेत. तर त्यांना आपल्या भाजप पक्षामध्ये अ, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि पांडुरंग परिवारामध्ये त्यांचं स्वागत करतो.
आज आपल्या जिल्ह्याचे नेते माननीय प्रशांत मालक परिचारक यांच्या उपस्थितीमध्ये व आज या ठिकाणी मी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. आपल्या सोलापूर अ, जिल्ह्याचे नेतृत्व माननीय प्रशांत मालक यांनी जे काय आजपर्यंत भाजपच्या अ, पांडुरंग परिवारासाठी जे काम केलं त्याच्या निष्ठेवर आज विश्वास ठेवून आज मी भाजपमध्ये प्रवेश करत आहे. आपल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती गणाचे जिल्हा परिषद उमेदवार माननीय आदिनाथजी मालक व आपले राहुल काका पंचायत समिती उमेदवार यांच्यासाठी आजपासून आम्ही आमचा गुंड पाटील पूर्ण परिवार त्यांच्या पाठीशी पूर्णपणे उभा राहील आणि ज्या काही भाजपच्या व आपल्या ज्या आपल्या केंद्रामध्ये सत्ता आहे भाजपची, जे केंद्राच्या सुविधा आहेत, ज्या महाराष्ट्र राज्याच्या सुविधा आहेत, त्या पूर्णपणे आपले उमेदवार निवडून आल्यानंतर आपण सर्व सुविधा Karkamb गावामध्ये पूर्णपणे ताकदीने राबवू. ज्या काही महिलांच्या स्कीमा असतील किंवा उद्योजक स्कीमा असतील त्या सर्व आपण चांगल्या पद्धतीने आदू मालक व राहुल काकांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णपणे आपल्या Karkambमध्ये राबवल्या जातील. आणि ज्या कुठल्या स्कीमा या आपल्या Karkambमध्ये अधुऱ्या राहिल्या होत्या ते आपल्या उमेदवार निवडून आल्यानंतर पूर्ण ताकदीने आपण पूर्ण करू. आणि आज आपण माननीय प्रशांत मालक परिचारक यांच्या उपस्थितीमध्ये आमचे नेते सतीश सर व सर्व पांडुरंग परिवारातील नेते अनिल शिंदे व इतर सर्व आमचा मित्र परिवार यांच्या उपस्थितीमध्ये आज तुम्ही मला भाजपमध्ये घेतलं, आमचा प्रवेश चांगल्या पद्धतीने केला. इथून पुढे अशीच पक्षाची निष्ठा राखून आम्ही चांगल्या पद्धतीने काम करून व दोन्ही उमेदवाराला या कमळ या चिन्हासमोर बटन दाबून आपण प्रचंड मताने निवडून आणू अशी अपेक्षा व्यक्त करतो.
तुम्ही बोला का?
आज Karkamb गावचे तरुण तडफदार युवक नेतृत्व समाधान गुंड पाटील यांच्या आज जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक यांच्या उपस्थितीत आज इथं प्रवेश झालेला आहे. तरी त्यांचे भाजप व पांडुरंग परिवारामध्ये अ, उमेदवारी या नात्याने मी स्वागत करतो. समाधान गुंड पाटील यांच्यामुळे आमच्या गटाला एक नवीन उभारी मिळून क- ताकद अ, मिळणार आहे. तसेच मी म्हणतो की समाधान गुंड यांच्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. धन्यवाद.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.